पंचवटी कारंजा या ठिकाणी एक जण रस्त्यावर महिलेला मारहाण करत असलेला सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला. सदरचा व्हिडिओ व्हायरल होताच पंचवटी पोलीस ठाण्यातील पोलीस ॲक्शन मोडवर हे सदर व्यक्ती शोधून त्याच्यावर पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत कारवाई केली.
धीरज पवार, माझं नाव धीरज पवार आहे आणि मी माझ्या बायकोचं नाव श्रद्धा पवार आहे. मला नाही का ती माझ्या घरी नांदायला येत नाही, तर मी तिला रस्त्यावर पकडलं, तर तिला विचारलं, तिने नाही सांगितलं मला, तर मग मी तिला रस्त्यावर मारलं आणि माझ्यावर गुन्हा दाखल झाला पंचवटी कारंजावर. चुकी झाली माझ्याकडून, नेक्स्ट टाइम असं नाही करणार मी रस्त्यावर कधीच, कोणत्याच पोरी संग नाही करणार.
पंचवटी पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात येऊन याबाबत पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.